आता काहीच नाही करायचं. तर ते शहाणा लय. त्यानं काय केलं, चांगलं होतं. कांद्याची मिरची पण जाते तळे कच्ची आपली आणि ते मीठही जाते.
हं.
त्यानं पण ओला होते. टाका आता, जाऊ दे. आपल्या इकडेच बरं आहे. <laughs> आता दिसायला पण छान आहे ना मेथी.
हा,
हां, थोडीच टाका ना, मग फिरवता येते. आला, त्याला माहिती नव्हतं घर कुठं आहे ते. तर मग पोरांनी त्यांनी आणलं. ते म्हणे तुला नेऊन सोडतो घरी बाईच्या आणि तू का नाही आम्हाला
टाका नाही का?
काय माहिती, मी नाही बघितली.
पिशवी नाही.
हा, नाही टाकली. त्या पिशवीतच टाका त्या प्लास्टिकच्या.
ठेवलाय नंतर.
हां, तेच प्युअरच राहू दे. ते काय नाही, भाजीचे भाजीचीच तर आहे.